हॅलो फ्रेंड्स, मी रूपाली आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर आज वापीवरून एक गोष्ट मी चोरून आणलेली, ती खूप महत्त्वाची आहे. ती कोणती ना तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच, त्यामुळे आपला पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आमचे काही आनंदाचे क्षण आहे आयुष्यात, ते तुमच्यासोबत शेअर करते. छान प्रवासाचा छोटासा व्हिडिओ आहे, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावा.
त्याच्यासाठी थांबलो आता आम्ही. अवतार खूपच हे झालाय. फिरायची खूप हौस आहे, पण प्रवास नकोच वाटतं. असं वाटतं डोळे झाकले का लगेच तिथे गेलं पाहिजे, पण असं शक्यच नाही. जादू सर, खूप भूक लागली, सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही. आता नाश्ता करणार थोडंसं. तुम्ही पण या नाश्ता करायला. काय हो, चांगलं चांगलं आहे. चांगलं चांगलं नाही, भजे खाऊ नको. ठीक आहे, खाऊन घ्या आधी, मग जाऊ घ्या जायच्या वेळेस. हा मस्त, तुम्ही पण या खायला गरम गरम. कट करून टाकलंय कढी आणि भजे. चला, छान होते भजे वगैरे. याच्या अर्धा घेता का हो तुम्हाला चहा? एवढा नको हो मला, अर्धा घ्या ना. ते फ्लेवर कोणते? फ्लेवर नाही का त्याच्यावर? हे कोणते? हा कोणता? मेथीचा आहे का? हा कोणता आहे? कसं आहे दादा?
तर मिस्टर आम्हाला वर्षातून एक दोन वेळेस असं फिरायला नेतात आणि आमचा वर्षातून एकदा ना 3-4 दिवसाचा असा प्लॅन असतोच. मिस्टर नेहमी म्हणता, पैसा आपण आपल्या स्वतःसाठी कमवतो, त्यामुळे थोडा तरी आपल्यावर खर्च केला पाहिजे सेव्हिंग वगैरे करून. नाही त्या पैशाचा काहीच उपयोग नाही, जीवन असंच निघून जाईल.
चला, आम्ही नाही इथं आता रविभाऊ त्यांच्या बायकोला घेण्यासाठी आलो दमन म्हणजे वापीला. इथून पुढे जायचं आहे अजून प्रवास करून. थकल्यासारखं होतं आता, सवय नसते ना रोज रोज.
तर इथे शीतलच्या त्या घरी मी पहिल्यांदाच गेली होती. खूप छान असं त्यांनी आम्हाला म्हणजे एकदम छान असं आपलेपणा असतो ना तो म्हणतो आपण, कारण की गुजरात नाही म्हटलं तरी आपले आपली बाउंड्री क्रॉस करून जातो ना, आपले माणसं भेटल्यानंतर आपल्याला खूप आनंद होतो. तर छान मुलांना सुद्धा मावशीने त्यांनी हातामध्ये पैसे दिले दोघांच्या पण काकांनी. मला पण छान हळदी कुंकू लावून मावशीने साडी दिली. म्हणजे आपली परंपरा नाही का पुढे चालूच असते, आपल्याकडे पण कोणी आल्यावर असं करतो ना.
किती छान आहे.
खूप छान आपलेपणाची एक भावना, मस्त छान, खूप छान वाटलं त्यांच्या तिथे जाऊन आम्हाला.
किती छान आहे पान. आमचे पप्पा व्हिडिओ काढून घेते ना युट्यूबला टाकायला.
हे किती छान आहे पाहिजे शीतल.
नाहीये, गव्हर्नमेंटच्या बिल्डिंग आहे सगळ्या, बँक आणि ते होत्या पहिले.
फोटो काढतो कशी.
हे काय इथं कपल फोटोज होता हे सगळं.
आपण इथंच का फोटो काढले?
हा, भारी आहे का शीतल?
इथे एक मोठं चर्च पण होतं कुठे?
उद्या ना आपण सकाळी निघू ना, एक तास परत येऊ, फोटो काढा तुम्हाला.
हे बघा, हे पुरा पुराणा पोर्तुगीज जमान्याचं चर्च आहे. इथं बाकी लोकांची एंट्री नाही होत.
आपल्याला बी नाही का?
हा.
हे का?
हा, हे काय चाललंय चर्च. इथं तर फोटो काढतो दरवाजाजवळ.
दिसलं.
बोडी.
तर बराच वेळ आम्ही फिरून झाल्यानंतर म्हटलं आधी जेवण करूया, कारण की वापीला आहे ना असं आहे की रात्री 10 वाजेपर्यंतच तिथं जेवण वगैरे हॉटेल ओपन असतात. मग रूमचं नंतर बघूया, म्हटलं आधी जेवण करूया, कारण की जेवणाचे वगैरे बंद होऊन जातात. प्रत्येकाचे रूल असतात ना प्रत्येक स्टेटचे. तसा इथं डाळ खिचडा वगैरे मागवला होता आणि व्हेज बिर्याणी वगैरे. आता मिस्टर नॉनव्हेज वगैरे खातात, त्यांनी ते मागवलं. त्यानंतर मी ना जी गोष्ट चोरून आणली ती म्हणजे मनी प्लांट. लक्ष्मीला असा चोरून आणलेला खूप चांगला असतो. तर मला खूप छान दिसलं इथं ना मस्त. तर म्हटलं आज नेऊयाच. म्हणजे मला असं झाडांची खूप आवड आहे, माझ्याकडे आहे घरी, पण मला ते इतके छान वाटतं. बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, खूप छान आहे. मग वीराला म्हटलं तू व्हिडिओ शूट कर बाळा, मी घेते. आणि असं कुठून चोरून वगैरे आणलेलं ना ते आपल्याला खूप फलतं आणि म्हणजे चांगलं असतं खूप, त्यामुळे मी घेऊन आली.
अहोंचं स्वेटर घातलेलं आहे आज. थंडी थोडीशी आहे इकडे बऱ्यापैकी, आपल्याकडे जास्त आहे ना, आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त थंडी आहे. तर छान मस्त असं डेकोरेट केलेलं आहे. आणि मनी प्लांट आपलं मराठी बायकांचं असंच कुठे. हा. सगळेजण शोधताय नेमकी कोणती आईस्क्रीम घ्यायची ना. हा. तुम्ही काय घेतलं? हा? बस चांगली आहे का? चला, 8, 12 वाजले, 12 वाजले. इकडे दादा, वीराला खायची होती, वीराला आणि शीतलला आईस्क्रीम खायची होती. वीराला आम्ही ना 8ला लावली होती, मान्य केली होती, ती जेवतच नव्हती. तू जेवली ना, मटनची भाजी होती, तू जेवली तरच तुला आईस्क्रीम भेटेल, असं पोरांना ब्लॅकमेल करायचं. पोरं ब्लॅकमेल करताना आपण पण त्यांना ब्लॅकमेल करायचं. तिने बरोबर अर्धी रोटी खाल्ली तेवढं पोटभर. आता तिचं आपण तिने माझे मान्य पूर्ण केलं म्हणून मी पण आता तिला आईस्क्रीम खाऊ घालतो. घेतली का गं? दादाला घेतली?
घेतलं.
दादाला घे ना.
कोणती?
इकडे बाय, इकडं.
खा रे. खा ना. ते मला दे.
इकडे बाय ना.
चलो चल.
तो
तर ॲक्च्युली आम्ही दमनला जाऊन पुन्हा मागे रिटर्न आलो, कारण तिथे ना रूमच नव्हतं अवेलेबल. त्यामुळे इकडे वापीमध्येच रूम घेतली. मग दुसऱ्या दिवशीचा जाण्याचा प्लॅन आहे. बराच वेळ झाला होता आणि इकडे भरपूर एकदम दिसत असेल एकदम सुनाट. आपल्याकडे नसतं. आपल्याकडे रात्रीचे सुद्धा 12 आणि 1-2ला सुद्धा म्हणजे चालू असतात लोक वगैरे, भरपूर गर्दी असते. तर असा छान एक्सपिरियन्स होता. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करा. Bye bye.